आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. कोल्हापुरात अनुसूचित जाती अनुसूचित जमाती दक्षता समितीच्या बैठकीत सत्तावीस पीडितांना अर्थसहाय्य मंजूर. ऍट्रॉसिटी प्रकरणं साठ दिवसात दोषारोप पत्र दाखल करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. चंद्रपूरमध्ये सन्मान संविधानाचा आधार बहुजनांचा कार्यक्रमाचं आयोजन. संविधानातील मूलभूत तत्वांवर आधारित जागरूकता वाढवण्याचा प्रयत्न. समता सैनिक दलाचे अध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर यांचं प्रतिपादन. माथेरानमध्ये बेपत्ता तरुणाचा मृतदेह दरीत सापडला. सह्याद्री रेस्क्यू टीमनं अथक प्रयत्नानं बाहेर काढला मृतदेह. बीड जिल्ह्यात देवगाव इथे शेकडो वर्ष जुन्या असलेल्या खंडोबा जत्रेला सुरुवात. यानिमित्त रंगले कुस्त्यांचे सामने. अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर देवस्थानात गेल्या पंधरा दिवसात एकोणीस लाख छप्पन्न हजार रुपयांचं दान दानपेटीत जमा. अहिल्यानगर शहरात काही दिवसापासून वावर असलेल्या बिबट्या अखेर वन विभागानं केला जेरबंद. नागरिकांनी टाकला सुटकेचा निश्वास. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहाता तालुक्यात सराफा दुकानात जबरी चोरी करणारा चोर स्थानिक गुन्हे शाखेनं केला बारा तासात त्याला पकडला. सात लाख एक्क्याऐंशी हजारांचा मुद्देमाल केला हस्तगत. परभणी जिल्ह्यातल्या सेलू इथल्या एकवीसशे विद्यार्थ्यांनी वीस हजार फुटांची मानवी साखळी करून लोकशाही जागृतीचा दिला संदेश. आणि जुन्नर तालुक्यातल्या शेतमाल चोरांची टोळी पुणे ग्रामीण गुन्हे शाखेनं घेतली ताब्यात. चारशे किलो वजनाचं सोयाबीन, दोन मोटरसायकल केल्या हस्तगत. लखनौ इथे सुरू असलेल्या